आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये इंडिया आघाडीच्या सगळ्या पक्षांची काँग्रेस कमिटीमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी बैठकीमध्ये लोकसभा, विधानसभा भाजपच्या विरोधात कशी निवडणूक लढवायची या संदर्भात प्रत्येक नेत्यांनी आपली मतं मांडली व भाजपच्या विरोधात चौका चौकात सभा घेऊन भाजप विरोधी लढा देण्याचं आव्हान इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये देण्यात आलं. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये, देशामध्ये भाजपच्या विरोधात इंडिया आघाडीची स्थापना करण्यात आली. यामुळे काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी, मँचेस्टर आघाडी व राज्यातील पक्ष एकत्रितपणे येऊन भाजपच्या विरोधात इंडिया आघाडीची स्थापना करण्यात आली. याच अनुषंगाने इचलकरंजी शहरातील इंडिया आघाडीच्या वतीने आज प्रमुख कार्यकर्त्यांची काँग्रेस कमिटीमध्ये बैठक घेण्यात आली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी हिटलर पद्धतीने देश चालवत आहेत. देशामध्ये बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न गंभीर बनलेत. तसेच युवकांना रोजगार केंद्र व राज्य सरकारनं दिलं नाही. त्यामुळे इंडिया आघाडी बळकट करण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे येऊन केंद्र सरकारच्या विरोधात प्रत्येक चौका चौकामध्ये सभा घेऊन इंडिया आघाडीची धोरणे सांगितली पाहिजेत. इंडिया आघाडीतील सर्वच घटक पक्षांच्या व त्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजपविरोधी काम केलं पाहिजे व लोकसभा विधानसभेमध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार कसे निवडून येतील याकडे लक्ष दिलं पाहिजे व इंडिया आघाडी सत्तेमध्ये कशी येईल हे सर्वांनी पाहिलं पाहिजे. भाजप केंद्र सरकारने गेल्या दहा वर्षांमध्ये राजकीय नेत्यांवर सूडबुद्धीने काही नेत्यांवर ईडी, सीबीआय चौकशी लावली जाते. नेत्यांना जेलमध्ये टाकलं जातं. लोकशाही सध्या धोक्यात आली. लोकशाही वाचवायची असेल तर इंडिया आघाडीला मजबूत करण्याची गरज बनली. नोटाबंदी, जीएसटी सारखे सर्वसामान्यांवर लादून या सरकारने सर्वसामान्य जनतेला लुटले. यामुळे इंडिया आघाडीची ध्येयधोरणे जनतेपर्यंत पोहोचली पाहिजेत. केंद्र सरकार, E D I, E D, C B I, police, शासकीय कर्मचारी कठपुतलीसारखे त्यांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत. त्यामुळे विरोधकांना गजाआड केलं जातंय. देश हुकुमशाहीकडे जात आहे. जातीपाती जातीपातीचं राजकारण वाढलंय. सध्या रामाच्या नावावर राजकारण भाजप करत आहे. इचलकरंजी शहरातील इंडिया आघाडी मजबूत करून सर्व पक्षांनी आपले मतभेद बाजूला ठेवून येणाऱ्या लोकसभेला मोठ्या ताकदीने उतरलं पाहिजे. जो उमेदवार देईल त्या त्याला निवडून आणण्याची जबाबदारी इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांवर असेल. प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी एकच सूर उमटवला होता. भाजप विरोधी रान उठवायचे व भाजपला पराभूत करायचं. येणाऱ्या लोकसभेमध्ये भाजप पदा पराभूत झालाच पाहिजे असा आत्मविश्वास इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. इंडिया आघाडीच्या बैठकीला शशांक बावस्कर, मदन कारंडे, नितीन जांभळे, सागर चाळके, राजू आवळे, संजय तेलनाडे, संजय चौगुले, अब्राहम आवळे, वैभव उबाळे, प्रकाश मोरबाळे, उदय पाटील, महादेव गौंड, राहुल खंजिरे, संजय कांबळे, सदा मलाबादे, इक्बाल कलावंत, लतीफ गैबान व इंडिया आघाडीचे व महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.